छत्रपती संभाजीनगर मधल्या बजाजनगरात जे आहे ते पाण्यावरून हाणामारी झाल्याचा आपल्याला व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. खरं तर असं म्हटलं जातं की तिसरं महायुद्ध जे आहे ते पाण्यावरून होईल, पण त्याचाच प्रत्यय जो आहे तो संभाजीनगरमध्ये पाहायला मिळालेला आहे. संभाजीनगरमध्ये Bajajnagar येथे जे आहे ते पाण्यावरून हाणामारी घडल्याची घटना जी आहे ती घडलेली आहे आणि या प्रकरणी जे आहे ते संभाजीनगरमधील Waluj M I D C police ठाण्यात जे आहे ते तक्रार सुद्धा जी आहे ती दाखल करण्यात आलेली आहे. खरं तर येथील एक एक इसम ताराचंद खोसे यांच्या फिर्यादीवरून जे आहे ते भास्कर आरगडे आणि जे इतर पाच सहा जण होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बोरवेलचं पाणी भरण्यावरून जे आहे ते या संदर्भात हाणामारी झाली होती आणि या हाणामारीमध्ये जे आहे ते ताराचंद खोसे ज्यांनी या संदर्भात फिर्याद जी आहे ती Waluj M I D C police ठाण्यात केलेली आहे, त्यांच्या पत्नीला आणि त्यांना मारहाण झाल्याची सीसीटीव्ही जी आहे ती दृश्य कैद झाली. आपण स्क्रीनवर जी आहे ती ही दृश्य पाहू शकता. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाचा आढावा आमचे संभाजीनगरचे प्रतिनिधी देव राजाळे यांनी घेतलेला आहे. नक्की त्यांनी या संदर्भात काय माहिती दिलेली आहे आपण सविस्तर पाहूयात.
संभाजीनगर शहर जिल्ह्यामध्ये पाण्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीला पेटलेला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरालगत असलेल्या औद्योगिक नगरीमध्ये असलेलं Bajajnagar आहे. या ठिकाणी बोरेलच्या पाण्याच्या वादामधून दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी झालेली आहे आणि याच हाणामारीचा व्हिडिओ जो आहे, सीसीटीव्ही व्हिडिओ जो आहे हा सध्याला व्हायरल होताना दिसत आहे. मात्र आपण जर पाहिलं तर जायकवाडीच्या धरणामध्ये जे आहेत कमी प्रमाणात पाणी साठा आहे, त्यामुळे जर प्रशासन पाणी पाणी वापरण्यासाठी कुठेतरी विनवणी करत आहे की कमी प्रमाणात पाणी वापरा. तर एकीकडे पाहिलं आपण तर छत्रपती संभाजीनगर शहरात लगत असलेले जे वाळूज एमआयडीसी वाळूज आहे या गावामध्ये जे आहे तर दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी झाल्याचा व्हिडिओ जो सध्याला माध्यमावर व्हायरल होत आहे. मात्र आता या या संबंधीमध्ये स्थानिक पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. सर्वात महत्त्वाचा विषय आहेच आहे की मार्च महिना मार्च महिना संपूर्ण आता एप्रिल महिना लागलेला आहे आणि यामध्ये आता पाण्याचा प्रश्न पुन्हा आता आर्यनीला येऊन ठेपलेला आहे. मात्र आता तरी हे सध्याला प्रशासन आता याच्या पाण्याच्या प्रश्नावरती काय निर्णय घेतला तर हे देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे.
तर आपण बघितलं आमचे प्रतिनिधींनी जे आहे ते या संदर्भातला संपूर्ण आढावा घेतलेला आहे. दरम्यान या संदर्भात जे आहे ते ज्यांनी मारहाण केली त्यांना त्यांच्यावरती जे आहे ती फिर्याद नोंदवल्यानुसार जी आहे ती Waluj M I D C पोलिसांनी या संदर्भात सगळ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. तर एकंदरीतच ही सुद्धा महत्वाची बातमी होती जी पाण्यावरनं खरं तर जी आहे ती संभाजीनगरमध्ये हाणामारी झाली होती. तर या होत्या आजच्या दिवसभरातील पाच महत्वाच्या बातम्या. दरम्यान अशाच बातम्या ज्या आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत mahatalks लाईव्हच्या माध्यमातून सकाळी आणि संध्याकाळी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे राज्यभरातील आणि देशभरातील राजकीय आणि इतर महत्वाच्या घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या mahatalks या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.